पुन्हा अवकाळीचे संकट, कुठे येलो अलर्ट? राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट निर्माण झाले आहे. आगामी 3 दिवस विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उत्तर आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात सध्या पावसाचा कोणताही अलर्ट नाही. या भागात उष्णतेची लाट असणार आहे. राज्यातील इतर भागात उष्ण आणि दमट हवामानाचा प्रभाव असणार आहे. कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. विदर्भात 11, 12 व 13 तारखेलाही पाऊस बरसणार आहे. गोंदिया जिल्ह्यासाठी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. पुणे येथील निवृत्त हवामान शास्त्रज्ञ अनुपम कश्यपी यांनी सांगितले आहे की आता पुढील 2-3 दिवस उष्णतेची लाट विदर्भात कमी होणार आहे. पुढील 72 तासात अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे शहरात दुपारी अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. 4 दिवसांच्या उष्णतेच्या झळानंतर नाशिकमध्ये आजपासून तापमानात घट होणार असल्याचे अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. घट होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. 41 अंशावर गेलेला पारा आता दररोज 1 अंशाने कमी होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचा अंदाज आहे की पुढील 24 ते 48 तासात हवामानातील बदल सुरूच राहणार आहे. अनेक ठिकाणी जोरदार वारे वाहतील आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. शनिवार आणि रविवार जोरदार वारे आणि पावसासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.